नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. फेसबुक आणि यूट्यूब ह्या दोन्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण नर्मदा परिक्रमा ह्या विषयावर एकत्र आलेली ही आपली फॅमिली आहे. आता परिक्रमा पूर्ण होऊन जवळपास आता 3 महिने उलटत आलेत. आपण जे परिक्रमेचे व्हिडिओ फेसबुक आणि यूट्यूबवर अपलोड केले त्याला आपण साऱ्या खूप छान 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 कमेंट केल्या आणि त्या मी यामधल्या काळात वाचल्या आणि खूप भारी वाटलं का आपल्यामुळं बऱ्याच जणांची परिक्रमा झाली. बरेच जण म्हणले की आम्हाला जाणं शक्य नव्हतं, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून आमची मानसिक परिक्रमा झाली आणि खरंच खूप छान वाटतं का आपल्यामुळं जर कोणाला जर चांगलं वाटत असेल, आनंद होत असेल, तर याच्यापेक्षा सुख म्हणजे नेमकं असतं तरी काय. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की ह्या सगळ्या कमेंटमध्ये बऱ्याच जणांना परिक्रमेविषयी जाणून घ्यायचं आहे. परिक्रमा काय असते, परिक्रमा का केली जाते, कशी केली जाते, कुठून केली जाते, भरपूर सारे प्रश्न विचारले गेले. बऱ्याच जणांनी नंबर पण मागितला आहे. सगळ्यांनाच नंबर देणं शक्य नाही आहे, परंतु आपण सगळ्यांच्या मनातल्या शंकाचं निरसन करायचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू. एक कॉमन प्रश्न आहे जास्त करून का परिक्रमेला जाताना काय तयारी केली पाहिजे. आता मी जे सांगतोय तो माझा अनुभव आहे, कारण परिक्रमेत असतानाच भरपूर कमेंट विचारत होते का काय तयारी केली पाहिजे, कशी तयारी केली पाहिजे. पण मला वाटत होतं की जर आता आपण त्या गोष्टीवर प्रतिक्रिया दिल्या तर आपलंच नॉलेज पूर्ण नाही, कारण आपणच परिक्रमेत कोणतीही गोष्ट पूर्ण झाल्यानंतर त्या गोष्टीबद्दल आपल्याला काही स्वरूपात काय ना ज्ञान प्राप्त होतं, अनुभव प्राप्त होतं आणि त्याच्यावर आपण त्या अनुभवाच्या जोरावर आपण दुसऱ्याला माहिती म्हणा, सजेशन म्हणा देऊ शकतो भाऊ. त्याच्यामुळं आपण आता ह्या मधल्या 2-3 महिन्याचा बी काळ एकदम छान आणि सुंदर गेला आहे आणि आता असं वाटलं आहे की आपण या कमेंटला उत्तर द्यायला सुरू करू, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ बनवतोय. तर परिक्रमेला जाताना 3 प्रकारची तयारी करायला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यातली पहिली तयारी म्हणजे जी सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे मानसिक तयारी. दुसरी तयारी म्हणजे शारीरिक तयारी आणि तिसरी तयारी ज्याला आपण भौतिक म्हणू शकतो किंवा सोबत काय न्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीवर आपण बोलू.
आता मानसिक तयारी इतकी महत्त्वाची आहे, कारण आपण सध्या सगळेच जण मानसिक अस्थिर म्हणलं तरी जमन किंवा सगळ्यांचेच मन चंचल येतं. मन हे सेकंदात कुठं बी जातं आणि कुठं बी येतं. त्याच्यामुळं जर परिक्रमा करायची आपण असं जर विचार केला तर भरपूर सारे प्रश्न आपल्याला पडत आहेत. तुम्ही कमेंट करून सांगा का तुम्हाला काय काय प्रश्न पडलेत. मला पहिला प्रश्न पडला होता का एवढे दिवस आणि काय होईन आपलं, म्हणजे आपलं म्हणण्यापेक्षा आपण एक व्यावहारिक जगात वावरणारे माणसं आहेत. जर आपण एवढे दिवस परिक्रमेसाठी गेलं तर आपला व्यवहार काय होईल, आपलं घराचं कसं होईल, काय म्हणजे मागं काय होईल, हा प्रश्न पडायचा. त्याचं उत्तर असं मला सापडलं परिक्रमेनं आलो. खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे, जीवन हे क्षणभंगुर आहे, इथं घडीचा भरोसा नाही आहे. आणि आपण आपल्याला स्वतःला जर काही समजत असू तर आपण आपल्या परिवारासाठी खूप महत्त्वाचे येतं. परंतु आपलं स्वतःचं म्हणून बी असं काहीतरी म्हणजे आयुष्य आहे का जे फक्त स्वतः आणि स्वतः अनुभव घेऊ शकतो. त्याच्यामुळं आपण स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. आपण असल्याने आणि नसल्याने हे जगावर असा खास परिणाम पडतो असं जर आपल्याला वाटत असेल तर 100% ही गोष्ट खरी नाही आहे. काही अंशी जरी खरी असली, म्हणजे आपण असल्याने काही गोष्टी घडतात, पण जरी आपण नसू तरी पण जे घडणार आहे ते घडत राहतं. पण आपलं मन सांगत असतं का मी नसेल तर माझं हे नुकसान होईन, ते होईन, काय होईन ते होईन. परंतु जर आपल्याला एखादी मोठी गोष्ट साध्य करायची असेल, एखादं काहीतरी मोठं मिळवायचं असेल तर नक्कीच आपलं त्यासाठी अगोदर मन खंबीर पाहिजे, तरच आपण ती गोष्ट मिळवू शकतो. कारण मनात जी गोष्ट येते ना ती सत्यात उतरू शकतो. पण जर मन असं घाबरत असेल, मन कुठं संकुचित विचार करत असेल तर आपण नाही मिळू शकत. त्याच्यामुळं सगळ्यात पहिलं मनाची तयारी करा का आपण परिक्रमेला जातोय. आणि ज्या बाकीच्या आपल्या सांसारिक गोष्टी येतात त्या बी थोडी तयारी करा. म्हणजे परिक्रमेचं पहिला नियम बी म्हणतात का अगोदर आपली जी बायको असेल, आईवडील असतील, मुलं यांची सगळ्यांची परवानगी घेऊन परिक्रमेला गेलं पाहिजे. म्हणजे तरच आपण तिकडं रमू शकतो. का नाही जर आपलं मन तिकडं बी राहिलं आणि इकडं बी राहिलं तर परिक्रमेत थोडं व्यत्यय आल्यासारखं वाटतंय. परंतु शेवटी आपण एक मानव जीव येतं. परिक्रमा म्हणजे थोडक्यात एक म्हणजे असं जर म्हणलं तरी काय वावगं ठरायचं नाही का संन्यासी जीवन किंवा एक वैरागी जीवन, का जिकडं ना कसल्या प्रकारचा व्यवहार होतो तिकडं फक्त होतं नामस्मरण आणि बाकीच्या काही भरपूर साऱ्या गोष्टी. दुसरी गोष्ट आहे शारीरिक तयारी.
परिक्रमेचा जो प्रवास आहे तो साधारण 3000 किलोमीटरच्या आसपास आहे. म्हणजे कोणी 3200 म्हणतं, कोणी 3.5 म्हणतं, 4 म्हणतं, जो तो ज्याचा त्याचा विषय आहे. कारण हे पायी अंतर आहे, हे मोजणं कसं शक्य गोष्ट नाही आहे. प्रत्येकाचे चालायचे मार्ग वेगवेगळे आहेत. जरी आपण मैया किनाऱ्यावर चालत असलो तरी पण थोडंफार काहींना काही काय म्हणतात शॉर्टकट माहिती येतं, काहींना थोडं लांबून जातात, काही एकदम किनाऱ्यावरून करतात. अंतर हा महत्त्वाचा विषय नाही आहे, परिक्रमा पूर्ण करणं हा महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. पण शारीरिक तयारी करताना म्हणजे काय तयारी करू शकतो आपण, तर मला असं वाटतं तयारीपेक्षा आपण फिट असणं गरजेचं आहे. कारण आपल्याला ओझं घेऊन चालायचं आहे, स्वतःचं जे आपलं बिराड आहे ते सोबत घेऊन चालायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही तकलीफ नाही झाली पाहिजे. आणि शारीरिक जर आपल्याला काही व्याधी असत्यान तर थोडी अडचण होऊ शकते. मैया सगळ्यांना सामावून घेतेच, परंतु आपण आपली काळजी म्हणून ह्या गोष्टीचा थोडाफार म्हणजे शरीराचं जर आपल्याला काही अडचण असेल शारीरिक तर जाताना थोडा विचारपूर्वक निर्णय घ्या असं मी म्हणेन. तिसरी गोष्ट आहे भौतिक तयारी. भौतिक तयारीमध्ये काय येतं का आपल्याला लागणाऱ्या वस्तू. आता वस्तूमध्ये सगळ्यात एकदम शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो का परिक्रमा म्हणजे थोडक्यात अनिश्चिततात निश्चितता, म्हणजे कोणतीच गोष्ट फिक्स नसताना सगळं काही फिक्स होतं. म्हणजे आपल्याला माहीत नसतं थोड्या वेळाने आपल्याला काय भेटणार आहे, पण भेटणार आहे हे असं मनात धरून आपण चालत राहणं, किंवा जो हवेस आहे आपल्या प्रत्येक गोष्टीचा का मला असंच पाहिजे तसंच पाहिजे त्याच वेळेला पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टीला थोडं बाजूला सारून आपण फक्त आपला मेंदू थोडासा बाजूला ठेवून मैयावर विश्वास ठेवून आपण परिक्रमेला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे काय होतं का जे आपलं संसारात बी तेच आणि तिथं बी तेच, म्हणजे जर सगळ्या सुविधा घेऊनच आपण तिकडे गेलो तर थोडी मजा येत नाही. पण काय नेलं पाहिजे काय नाही नेलं पाहिजे भौतिक गोष्टीबद्दल मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन सगळं. परंतु म्हणजे ह्या भौतिक गोष्टीचं ओझं सोबत बाळगणं एक वेळेस सोपं, परंतु मानसिक ओझं नक्की तुम्ही खाली करून परिक्रमेला यावा तर तुम्हाला परिक्रमेचा आनंद घेता येईल असं मला वाटतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या अजून काही शंका असतील त्याही कमेंट करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. परिक्रमेला जे जाणार आहेत त्यांच्यापर्यंत हा पोहोचायचा असेल तर शेअर करू शकता. आणि मी जी माहिती सांगतो ही माझ्या अनुभवाची माहिती आहे, त्याच्यामुळे जर काही चुकत असेल तर माफ करा. नर्मदे हर, रामकृष्ण हरी.